नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. सगळ्यात पहिले एक खुलासा. 4 दिवस मी बीर रघुनाथ महोत्सवासाठी परभणीला होतो आणि तांत्रिक अडचणीमुळं तिथून व्हिडिओ करणं पाठवणं झालं नाही. काही जणांचा असा गैरसमज झाला की मी आता <laughs> Analyserवरती नाही का आणि माझं sushil kulkarni शी पटत नाही का वगैरे वगैरे, तशा काही अफवा उडवल्या गेल्या. त्याच्यामुळे हा स्पष्टपणे खुलासा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 31 जानेवारी 2026च्या आतमध्ये घेणं सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाने आता अपरिहार्य झालेलं आहे. की ही जी मुदतवाढ आहे, सध्या प्रशासक नेमलेला आहे, त्याचा लोकनियुक्त प्रतिनिधींचा तर केव्हा संपलेला आहे कालावधी, प्रशासक नेमून हे सगळं काम ढकललं जात आहे. प्रत्यक्षामध्ये ह्या निवडणुका होणं आवश्यक होतं, नाही झाल्या कुठल्या कारणानं. पण आता जो सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिलेला आहे की 31 जानेवारी 2026 पर्यंत ह्याला मुदतवाढ दिल्यामुळे त्याच्या आधी नवीन निवडणुका होऊन त्यांच्या हातात हा कारभार सोपवणं भाग आहे. दोन ह्याचे भाग आहेत, जरा शांतपणे समजून घ्या. आपल्याकडं काय होतं की एखादा विषय निघाला की आपण लगेच तलवार काढून त्याच्या पाठीमागं लागतो आणि काहीतरी अभिनिवेश बाळगून आरोप करणे, टीका करणे काय, समर्थन करणे काय, दोन्ही सुरू होतं. मी थोडासा त्याचा तुम्हाला राजकीय अर्थ सांगतो. जरांगेंनी ज्या पद्धतीने Mumbai वरती हल्ला केला असंच मी म्हणेल, आणि ते सगळं 4 दिवसात का मिटलं बरं? सगळ्यांना असं वाटतंय की बाबा कशा पद्धतीने ते हाताळलं, इकडं त्याच्या बाजूचे खुश आहेत, गुलाल उधळला गेला, विरोधक खुश आहेत, लवकर आटपलं म्हणून. ह्याच्या पाठीमागं ह्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका हेच कोणी सांगायला तयार. जरांगेंची ही वेळ प्रचंड प्रमाणात चुकली असा आम्ही मागेही व्हिडिओ केला होता. त्याची दोन कारणं आहेत. एक तर शेतीच्या बाबतीमध्ये संदर्भामध्ये हा काळ अतिशय प्रतिकूल आहे. खरीपाचा हंगाम संपल्याच्या नंतर ते पीक घरात आल्याच्या नंतर फार थोडे शेतकरी नंतर मग रबीकडे वळतात, कारण की ती जमीन कमी आहे, शेतकरी कमी आहे. त्याच्यामुळे शेतकरी आंदोलनासाठी, शेतकरी एकत्र येण्यासाठी, शेतकरी जमाती एकत्र येण्यासाठी नोव्हेंबर डिसेंबरच्या शिवाय अनुकूल काळ नाही, किंवा जानेवारी फार तर, म्हणजे नोव्हेंबर डिसेंबर जानेवारी क्वचित फेब्रुवारीच्या पहिल्या एका आठवड्यापर्यंत, कारण त्याच्यानंतर परत ऊन तापायला लागतं, बाकीच्या अडचणी असतात. 40-45 वर्षाचा शेतकरी संघटनेतला आमच्या नेत्यांचा, कार्यकर्त्यांचा अनुभव आहे की कुठलंही शेतकऱ्याचं आंदोलन हे खरीपाच्या भर हंगामामध्ये करता येत नाही. पण जे कोणी त्या जरांगे पाटलांचे समर्थक आहेत तेच जाणे, सल्लागार जे आहेत ते. आणि दुसरा जो मुद्दा आताशी जुळलेला आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये मराठा वर्ग अडकलेला आहे की ज्याला स्थानिक राजकारणामध्ये प्रचंड रस आहे, कारण कुठली असो. गावगाड्यामध्ये अडकून राहिलेली सगळ्यात मोठी जात महाराष्ट्रात कुठली असेल तर ती मराठा आहे.
ओबीसी बाहेर पडले वेगवेगळ्या निमित्ताने, दलितांवरती तिथे संधी नव्हती म्हणून बाहेर पडले, मुस्लिमांना तर गावगाड्यात जागाच नव्हती आणि ब्राह्मणांना गांधीच्या हत्येनंतर ब्राह्मणांनी गावगाडा सोडून टाकला. त्याच्यामुळे गावामध्ये राहिलेली जी प्रमुख जाती की प्रत्यक्ष आजही त्यांचं तिथे मतदान आहे, हा फरक लक्षात घ्या. त्यांची घरं आहेत, त्यांच्या जमिनी आहेत, नांदती घरं आहेत, असा सगळा बहुतांश असलेला मराठा वर्ग जो त्या प्रत्यक्ष गावगाड्यामध्ये आहे आणि त्याचा बाकीच्या 18 पगड जातीशी संबंध त्याच्यामुळे येतो. शहरामधला जो ब्राह्मण असेल त्या ब्राह्मणाचा, शहरातला जो ओबीसी असेल त्या ओबीसीचा, दलिताचा इतरांशी संबंध येताना जातीचा म्हणून येत नाही. इथे एक व्यवहारिक पातळीवरचे संबंध असतात. समोरचा माणूस जसं काम करणार आहे त्याचं मूल्य कोणीतरी मोजणार आहे किंवा त्याच्याकडे एक वस्तू आहे ती विकायची आणि तुम्हाला विकत घ्यायची आहे, असं ते काहीसं व्यवहारिक पातळीचं, टीका भले कोणी किती करा असं नातं असतं किंवा त्याचे एक विशिष्ट त्याच्याकडं कौशल्य आहे ते तुम्हाला पाहिजे आहे म्हणून तुम्ही त्याच्याशी संपर्क करता, असं ते नातं असतं शहरामधलं. पण गावगाड्यामध्ये मात्र जातीचा संबंध येतो आणि नेमकं या ठिकाणी अडचण होऊन बसलेली आहे. जर हे आंदोलन लांबलं असतं, मराठा आणि मराठेतर जाती यांच्यामध्ये तेढ निर्माण झाली असती तर ह्याचा सगळ्यात मोठा फटका आपल्याला बसेल हे मराठ्यांना लगेच कळलं. कारण की आत्ता निवडणुका तोंडावरती आहेत आणि ह्या निवडणुका सगळ्याच येतात. आधी कसं व्हायचं की महानगरपालिकेच्या निवडणुका व्हायच्या, मग नगरपालिकेच्या असायच्या, मग जिल्हा परिषद, हे मागं पुढं तारखा वगैरे होत राहायच्या. पण मधल्या काळामध्ये सगळंच बरखास्त झालं, सगळ्याच्याच निवडणुका पेंडिंग होत्या. असं करत करत सगळा प्रशासकाचा काळ लांबत गेला. आत्ताची गोष्ट अशी आहे की एकही स्थानिक स्वराज्य संस्था, न कुठली नगरपंचायत, न कुठली जिल्हा परिषद, न कुठली नगरपालिका, न कुठली महानगरपालिका, काहीच कोणाचीच मुदत शिल्लक राहिलेली नाही. सगळंच संपलेले आहेत आणि सगळ्यावरतीच प्रशासक आहेत. त्याच्यामुळे आता अडचण अशी होऊन बसलेली आहे की एकदा सगळ्या निवडणुका लागणार आहेत, म्हणजे अगदी लोकसभा विधानसभेच्या बरोबरीनं एकूण जर तुम्ही हे सगळे मतदार मोजले, जवळपास सगळाच महाराष्ट्र आला. आणि आता पहिल्यांदाच होतंय की लोकसभा विधानसभेच्या अगदी बरोबरीनं तितक्याच मोठ्या प्रमाणात तितक्याच मतदारांची स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक लागावी. आता दुसरा मुद्दा जो होतो तो असा की ह्याच्यामध्ये गुंतलेले सगळे जे काही मराठा वर्गातले तरुण आहेत किंवा ज्यांना नेतृत्व करायचं आहे त्यांची आता अडचण अशी आहे की या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमुळं आपण जरांगेंच्या पाठीमागं गेलो, आपण कुणबी व्हायचे, आपल्याला कुणबीचे प्रमाणपत्र मिळून आपल्याला ओबीसीच्या जागेत शिरायचं, तो ओबीसीची संघर्ष आला, तो नोकरीचा शिक्षणाचा राहिला बाजूला. आत्ताच मी तुम्हाला सांगतोय की जी जागा ओबीसीसाठी राखीव आहे त्या जागेवरती कोण उभं राहणार? जो मूळचा ओबीसी असलेला तो. आणि आता ज्यांनी नव्यानं प्रमाणपत्र जे मिळवू पाहतायत तो जो काही मराठा कुणबी आहे, ज्याला आता कुणबी प्रमाणपत्र घेऊन ओबीसीत शिरायचे आणि ती जागा पटकवायची आहे, हा संघर्ष आता प्रत्येक वॉर्डा वॉर्डामध्ये उभा राहील. अडचण इथे आहे आणि ह्याच्यामुळे ते आंदोलन तर पूर्णपणे ताबडतोब संपून कुठल्या परिस्थितीत सगळ्यांचे डोळे उघडले, कारण की निवडणुका तोंडावरती आहेत. आता जास्तीचा पाऊस झाला, नुकसान झाले हे जरी खरं असलं तरी जास्तीच्या पावसाचा सगळ्यात मोठा फायदा हा आहे की बाजारपेठ वाढली, म्हणजे बाजारपेठ सुखावली, कारण की पुढचा रबीचा हंगाम चांगला येणार. ज्यांच्याकडे एरवी सुद्धा पाणी नसतं ते पण किमान एक दुसरं पीक आता घेणार. हा जरी गेलेला असला किंवा अर्ध जरी पीक आलं असलं खरीपाचं तरी आता रब्बीच्या पिकावर सगळ्यांचे डोळे आले. रब्बीमुळं फार मोठ्या प्रमाणामध्ये ग्रामीण बाजारपेठ ही आता फुलणार. सण समारंभाचे दिवस आहेत, निवडणुकांचे दिवस आहेत आणि ह्या पार्श्वभूमीवरती हा जो सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आलेला आहे की कुठल्याही परिस्थितीत 31 जानेवारीच्या आतमध्ये हे सगळं संपलं पाहिजे. आणि त्याच्यामुळं आता जी काही सगळी हालचाल आणि सगळी घुसळण सुरू होईल त्याच्यामध्ये सगळे मुद्दे बाजूला पडतील. तुम्हाला मी सांगतो, राखीव जाग्याचाही मुद्दा हे तात्पुरता बाजूला ठेवतील. फक्त आताची अडचण अशी आहे की तातडीनं ओबीसीचं कुणबीचं प्रमाणपत्र घेऊन ओबीसी मिळून घेणे, ओबीसीच्या जागेवरती हक्क सांगणे, कारण की ते राजकीय आहे. आणि शेवटचा जो मुद्दा आहे की ज्याच्यावरती आता गांभीर्याने विचार व्हायला पाहिजे, स्थानिक स्वराज्य संस्था आम्ही पूर्णपणे निकामी करून टाकलेल्या आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांना रुपया स्वतःचा निधी नाही. घरपट्टी, नळपट्टी आणि बाकीचे वेगवेगळे कर ह्यांचं प्रमाण एकूण त्यांच्या खर्चाच्या उत्पन्नाच्या, सॉरी बाकीच्या म्हणजे याच्यापेक्षा फार थोडं आहे. खरं तर जेव्हा जकात नाके होते ती पद्धत चूक होती, ती गोष्ट वेगळी, पण त्यामुळे त्या त्या नगरपालिकेला, त्या त्या महानगरपालिकेला स्वतःचं उत्पादन होतं, उत्पन्न असायचं. आता तुम्ही नगरपालिका, महानगरपालिका, सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था पूर्णपणे राज्य सरकारच्या भिकेवर अवलंबून ठेवलेल्या आहेत. सरकार जसं बाकीच्या कर्मचाऱ्यांना पगार करतं त्याच पद्धतीनं तोच एक विशिष्ट निधी देऊन त्या त्या नगरपालिका, महानगरपालिकेतले पगार करतं, त्यांचे खर्च चालवतं. वस्तुतः आजही अशी संधी आहे की GSTचे जे आकडे वाढत चाललेले आहेत त्याच्यामध्ये लोकल बॉडी टॅक्स नावाने एक वेगळा टॅक्स पण तुम्ही जसं तुम्ही काय करता, आत्ता सध्या GSTमध्ये केंद्राचा एक हिस्सा आहे, राज्याचा एक हिस्सा आहे, मग त्याच पातळीवरती स्थानिक स्वराज्य संस्थांचा हिस्सा का नाही? जर स्थानिक स्वराज्य संस्थांचा हिस्सा मिळाला आणि त्यांना तुम्ही गोळा केलेल्या कराचा इतका टक्के तुम्हाला जर वापस मिळणार, परतावा मिळणार असेल तर ते जास्त उत्साहानं करतील ना. कितीतरी छोट्या, मी तुम्हाला अतिशय छोटं उदाहरण सांगतो की आता हे सगळ्या पावसाळा आता संपत चाललेला आहे. पावसाळ्यामध्ये ज्या सगळ्या त्या सह्याद्रीचे म्हणजे विशेषतः नगर जिल्हा आणि nashik जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी ट्रेकिंगला जातात मुलं. त्या छोट्या गावांमध्ये इतक्या चांगल्या सोयी तिथले गावकरी करू पाहतायत, ग्रामपंचायत करू पाहतीये. ह्या सगळ्यांना जर एखादा ह्या कराचा उत्पन्नाचा जर काही हिस्सा मिळणार असेल अजून चांगल्या पद्धतीच्या सोयी एका छोट्या ग्रामपंचायतमध्ये होतील. त्या तुम्ही कल्पनाही करू शकणार नाही. असं जे छोटं गाव आहे, फोपसंडी नावाचं एक गाव आहे की जिथं सगळ्यात म्हणजे अगदी डोंगराच्या कुशीत वसलेलं असं गाव आहे. वीज पण तिथं पोहोचली नाही, तिथं लोक मुक्कामाला चालले जातात पर्यटनासाठी म्हणून.
शाश्वत पर्यटन, माझा पर्यटन विषय म्हणून मी तुम्हाला 2-3 उदाहरणं पर्यटनाचे सांगितले. मग जर अतिशय चांगल्या पद्धतीने ह्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांना हा जर विश्वास दिला की तुमच्या भागातून जे काही कर संकलन वेगवेगळ्या निमित्तानं होईल त्याचा एक ठराविक हिस्सा तुम्हाला मिळणार, तर ते उत्साहानं करतील ना. तसं केलं तर ह्या स्थानिक स्वराज्य संस्था त्यांच्या त्यांच्या पायावरती उभं राहतील आणि काही करू शकतील. आत्ता त्या पूर्णपणे पंगू होऊन बसलेल्या आहेत, सरकारच्या, राज्य सरकारच्या, केंद्र सरकारच्या वेगवेगळ्या निमित्तानं भिकेवरती अवलंबून आहेत. असा सगळा तिढा ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांचा होऊन बसलेला आहे. निवडणूक तर लढवायची आहे, त्याच्यासाठी जातीपातीचं राजकारण आपल्या सोयीस्कर झालं पाहिजे. फक्त मराठा मराठा केल्यानं आपण निवडून येऊ शकत नाही, काही मोजके पॉकेट सोडले तर. आणि दुसरीकडून या स्थानिक स्वराज्य संस्थांचं अर्थकारण बदलण्याचं पण फार मोठं आव्हान आहे. बघूयात, आत्ता तर कुठं स्थानिक स्वराज्य संस्थांचा डंका झाडायला लागलेला आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.